ठाणे महानगरपालिका परिवहन सेवेतील निवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत देणी न दिल्याने नागरिक आक्रमक. ठाणे महानगरपालिकेतील परिवहन सेवेमध्ये दोन हजार सोळापासून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची थकीत देणी शासन दरबारी प्रलंबित आहे. महागाई भत्ता, सहावा वेतन आयोग यासारख्या विविध रकमेचा समावेश असून एकूण कोट्यवधीची रक्कम महापालिकेच्या प्रशासनाकडे थकीत आहे. आयुष्यभर परिवहन सेवेमध्ये कष्ट केल्यानंतर सरतेशेवटी मिळणारी आयुष्याची पुंजी अद्याप न मिळाल्याने निवृत्त कर्मचारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य आता हवालदिल झाले आहेत. वारंवार शासन दरबारी पत्रव्यवहार करून देखील त्यांची थकीत देणी अदा न केल्यामुळे आज सर्व निवृत्त कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली. असेच लवकरात लवकर आपली थकीत देणी द्यावी अशी मागणी यांनी केली आहे.
मागणी म्हणजे आमची चौ दोन हजार चौदा सगळ्या मागण्या अ, अपुऱ्या म्हणजे दिल्याचच नाहीये. देतो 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 म्हणतात, अजूनही दिलेले नाहीत. तर अ, ब- सगळे म्हणजे शिक्षण अ, शिक्षण भत्ता, अ, अर्जित रजेचे वेतन, उपदान दिलेलं नाही. परिवहन सेवेचे आम्ही कर्मचारी आहोत. आमच्या सगळ्याच थकबाकी बा- बाकी आहे. स्व- सहावा आयोग, सातवा आयोग सगळंच बाकी आहे. काही दिलेलं नाही. देतो देतो, ह्या पगार देतो, ह्या आता सुरू करतो, पण अजून काही दिलेलं नाहीये. आणि हे जर तुम्ही त्यांनी वेळेवर दिलं असतं तर एवढं प्रॉब्लेम आले नसते. आमचा शिक्षण भत्ता आहे, मेडिकल भत्ता, अ, प्रोत्साहन भत्ता, अर्जित रजेचं वेतन, रजा वेतन हे काही अजून दिलं. आणि रिटायर होऊन अर्धी लोक रिटायर झाले त्यांचं दि- आणि प- सहावा आयोगाचा फरक बाकी आहे दोन हजार चौदा पासून सगळं प्र- आणि ते जाऊ दे, पण आमची रिटायर झाल्या लोकांचं पण देत नाहीये. अर्धी लोक गेली जग सोडून, मग त्यांच्यात लेडीज लोकांचं काय? त्यांचं पेन्शन पण वेळेवर होत नाहीये, त्यांचे ब- भत्ते मिळत नाहीयेत वेळेवर, मग त्यांच्या फॅमिलीनी काय करायचं? आणि बिचाऱ्यांनी एवढी तेहतीस छत्तीस वर्ष सर्व्हिस केली, त्यांचं काय? मग त्यांचं दुःख ते घेऊनच वर गेले ना, त्यांना त्यांच्या हातात पैसा मिळाला नाही, काय नाही, मग त्यांनी असेच जीव सोडले. आणि मग त्यांच्या फॅमिलीचं काय करणार? त्यांची फॅमिली पण आता आमच्या बरोबर आलेली आहे. वारंवार भेटलेले आहेत, आमचे युनियन लीडर पण भेटलेले आहेत, कर्मचारी पण भेटलेले आहेत, सगळे कागदपत्र दिलेले आहेत, आज देखील आम्ही दिलेले आहेत, पण कोणी दखल. आणि मेन म्हणजे आम्ही महानगरपालिकेचे अंग आहोत, म्हणजे त्यांचेच आम्ही कर्मचारी आहे, तरी आम्हाला सावत्राप्रमाणे ते हे करतायत, आ- वागणूक देत आहेत. या ह्या संदर्भात अ, खूप त्यांना सांगितलं की आम्ही तुमचेच आहोत, तरी पण आमच्याकडे लक्ष देत नाही. ह्याचा आम्हाला काय ठाव ठिकाणा लागत, ते आत काय चाललंय काय नाही ते अ, काही आम्हाला समजत नाही आतापर्यंत. मुख्यमंत्र्यांची पण भेट झालेली आहे, त्यांना पण दिलेलं आहे सगळं निवेदन, पण आता काय अ, तिथून काय येतंय निरोप ह्यांना आणि इथून काय जात ते आम्हाला माहिती नाहीये. त्यांनी सांगितलं आयुक्तांना द्या म्हणून, मग आयुक्त का नाही देत आहे? पण त्यांच्यात काय चाललंय एवढंच आम्हाला कळतं. आम्ही आयुक्तांना सांगितलंय, आयुक्त तुम्हाला देतील, पण आयुक्त म्हणतात की आमच्याकडे पैसे नाहीत. मग ह्यांचे पगार, ह्यांचा बोनस, ह्यांचा सगळे देणी द्यायला पैसे आहेत, मग आम्ही कोण आहेत? आम्ही त्यांचेच कर्मचारी आहोत ना.
आणि ते जाऊ दे, अर्धे कर्मचारी आमचे गेले निघून, निधन झाले पैसा पैसा करत. मग त्यांच्या लोकांनी काय करायचं, त्यांच्या कुटुंबाने काय करायचं? मग तेहतीस वर्ष आम्ही अशीच केली का? हा, मेहनत करून आणि अशी नोकरी नाही आम्ही, आमचे का चालक वाहक खुर्चीवर बसून नोकरी केली नाही, रस्त्यावर उभ्यानी सर्व्हिस केली आहे तेहतीस छत्तीस वर्ष. मग त्यांना त्यांच्या हातात पैसा नको एवढा कमवलेलाचा? हा, किती आणि किती सहन करणार? अजूनपर्यंत आम्ही सहनच, उद्या देतील, चला आपलेच लोक आहेत, आपले उद्या देतील, उद्याच, पण अजूनही आम्हाला देत नाही, म्हणून आज ही वेळ आलेली आहे अशी. आणि मेन म्हणजे काय माहितीये का, ते दोन कोटी तीन कोटी असे देतात, पण त्यातली ठीक आहे हप्त्याने देतात, आम्ही ते पण सर करू, तुम्हाला टप्प्या टप्प्याने देऊ, तर ते पण आम्ही सहन केले. पण ते टप्प्याने देण्यासाठी येणारे पैसे दोन कोटी आले तर एक लाख कर्मचाऱ्यांना एक लाख काय करतात त्याचं आम्हाला माहिती नाही. म्हणजे अर्धे पैसे ते घेत आहेत आणि अर्धे पैसे कर्मचाऱ्यांना देत आहेत.
मी सुरुवातीला जाऊन मी आमच्या ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेचे व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक फक्त एवढाच एक शब्द बोललो आहे की जेव्हा ते आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहे, एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला की बाबा तू दहा दिवसानंतर पुढचं काय करणार आहे. त्या दहा दिवसाचा मी पुढचं मी आंदोलनचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे. पण त्यांनी मला उत्तर असं दिलं आहे की दहाव्या दिवशी जर तू अकराव्या दिवशी आंदोलनाला बसलास तर त्याला तुला बेनिफिट काय भेटणार, तुला आंदोलनातून पैसे भेटतील का? त्यांनी मला असं उत्तर दिलेलं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की मी आता मी आजारपणी आहे, माझा बायपास झालेला आहे, मला महिन्याला कमीत कमी पंधरा हजार रुपये खर्च आहे, औषध पाण्याला मला पाच हजार रुपये लागतात. मी आठ लाखाचा ज्युपिटरमध्ये ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्याकडे माझ्याकडे सर्व फायली पुरावा आहे. आणि जो मी उष्णता पैसे घेतलेले आठ लाख रुपये त्याचा मला व्याज द्यायला लागतो. तो व्याजा संदर्भात जर माझी पेन्शन वेळेवर होत नाही आणि माझी पेन्शन मागे पुढे झाल्यानंतर मला व्याज काट माझ्या व्याजासंगती माझ्याकडनं पैसे वसूल केले जातात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये पण आमचं प्रशासन जागा होत नाही, त्याच्यामुळे माझ्या संगती एक एक राहिलेले माझे मित्र संकट जे चालक वाहक होते ते सर्व एक एक जण एकशे साठ लोक वरती गेलेले आहेत देवाकडे. मग त्याचा काय करणार, तरी प्रशासन अजून जागा होत नाही. ते बघा एकशे एकवीस लोकांचा जो सहाव्या वेतनचा जो कोर्टचा निर्णय आहे तो देण्यात आलेला आहे. त्यांचे पैसे काहीतरी ह्या महिन्यात मला आयुक्त साहेबांनी स्वतः समोर आमच्याबरोबर मिटिंग झालेली की ह्या महिन्यात त्यांचे पैसे आम्ही देणार आहे. त्या आधारात अजून त्यांना पण पैसा दिला नाही आणि आम्हाला तर अजून काहीच नाही भेटलं. जे एक्स्ट्रा आम्हाला पगाराच्या नंतर जे येतात पाच कोटी ते पण देण्यात आलेले नाही. फक्त त्याच्यामध्ये दोन अडीच कोटी आलेले, दोन ऐंशी आलेले आम्हाला, पाच कोटीच्या ठिकाणी दोन ऐंशी आलेले. पण दोन ऐंशीचा चेक आम्ही पण परत पाठवला. आम्हाला द्यायचा असेल तर संपूर्ण पाच कोटी द्या. ते पाच कोटीमध्ये जो आमचा आहे आता दोन हजार सोळापासून जे आमचे रिटायरमेंट झालेले आहे जुने लोक आणि दोन हजार बावीस नोव्हेंबरपर्यंत जे आहे ते सहावा वेतनपर्यंत अंशाने ग्रॅज्युटी देण्यात आलेली आहे. पण त्याची जर वाढीव आता सातवा वेतन लागू केला जो सर्वांना लागू झाला दोन हजार सोळापासून, तो सातवा वेतन लागू झाल्यानंतर तो आमचा पैसा आहे, तो फरक आहे किंवा जी ग्रॅज्युटी वाढलेली आहे, तो पैसा अजून देण्यात आलेला नाही. तो आम्हाला टप्प्याटप्प्याने आम्हाला दोन हजार सोळापासून जे झालेले त्यांना देण्यात यावं पहिला, माझं म्हणणं असं आहे. जे मागचे जातील तेव्हा आम्ही पुढचे पुढे सरकू, तर मागच्यांना हे लोक देतच नाही. तेवीसला जो चालू झाला सातवा वेतन, तो तेवीसवाल्यांची जी यादी चालू होते ते रेग्युलर परमनंट ते त्यांना द्यायला सुरुवात केलेली आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे की पहिला दोन हजार सोळा घ्या तुम्ही.
चार वर्ष झालं रिटायर झालेले आहेत, त्यांची अजून काहीच थकबाकी वगैरे काय नाही. दोन महिन्यापूर्वी त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला, त्यावेळेस त्यांना हे केलं, शांत करून म्हणले तुम्हाला एक महिन्यात तुमचं काय देणं आहे ते काढतो. मग आता तीन महिने झाले अजून काहीही केलेलं नाहीये. मी मध्ये पंधरा दिवसाखाली तीन चार तास डेपोत बसून आले, मला आयुक्त साहेब भेटले नाहीत. मंगळवारी त्यांचा दिवस असतो म्हणून मी गेलेले, चार तास बसून आले, मला भेटले नाहीत ते. हे सगळे ते सिक्युरिटी म्हणले ते महानगरपालिकेत गेले, ते येणार नाहीत, असं नाही तसं नाही. मग हे असं का तुम्ही सगळ्यांना देता, मग आम्हाला का नाही? आम्ही काय हे आहे का जास्त श्रीमंत लागून गेलो का? आणि माझे मिस्टर तर दुरुस्ती पथक ह्या गाडीवर काम करत होते, रस्त्याला गाड्या बंद पडलेल्या उचलून आणायचे. मग असलं रक्ताचं पाणी करून काम केलेलं, आमच्या हक्काचे पैसे का ठेवताय तुम्ही?
पैसे भेटले नाही, पैशाच्या अभावी त्यांना म्हणजे पैसे जर राहिले असते ते चांगले झाले असते. आणि त्याच्यामुळे पैसे करत करत कधी पैसे भेटणार, आज भेटणार, उद्या भेटणार. त्यांना खूप मोठा आजार होता, एल I D म्हणून असतो, एक हजार पैकी एकाला असतो. चोवीस तास ऑक्सिजनवर होते. रोज विचारायचे पैसे भेटले का, आपले पैसे मिळाले का. तरी माझी सर्वांना विनंती, साहेबांना विनंती, काही करून दोन हजार सोळा एकवीस पासून ज्यांचे काही पैसे त्यांचे कृपया करून पैसे भेटावे, हीच माझी एवढी इच्छा आहे. माझ्या मिस्टरांवर जी वेळ आली, ज्या दिवशी माझ्या मिस्टरांना तीन दिवस होते त्या दिवशी त्यांचे मिस्टर आत्मदहन करायला आले, तेव्हा माझी मुलगी पण आलेली आणि यांना आवरून घेतलं, बोलले तुमचे सर्व पैसे मिळणार. काही करून सर्व लोकांचे सर्व पैसे भेटावे, हीच माझी विनंती, बाकी काही नाही.
आमचे पण लहान लहान मुलं आहेत शिकणारे, यांचे अजून लग्न करायचे, आमचे पैसे कधी मिळणार? आमचे पैसे साहेबांना, आमची एवढी विनंती आम्हाला साहेबांना की आमचे पैसे लवकरात लवकर देण्यात यावे.
यांचे शिवसेनेचे कर्मचारी तर उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या पी एम टीला पैसे देतात, देवेंद्र फडणवीस बेस्टला देतात, एस टीला देतात, पण टी एम टी कर्मचाऱ्यांना का नाही देत? तुमचे आम्ही शिवसेनेचेच कर्मचारी आहोत, शिवसेनेचे सत्ता आहे, शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, मग आमच्या टी एम टी कर्मचारी अन्याय का? आता आम्ही दीड वर्ष झालं रिटायर होऊन झालो, अजून आम्हाला ग्रॅज्युटी नाही, रजेचे पैसे नाहीत. दर महिन्याला बोलतात आम्ही देतो देतो देतो, ते पण पैसे भेटत नाहीत. फक्त पेपरमध्ये बोलतात तीनशे चौऱ्याहत्तर कोटी मंजूर झाले, मग पैसे गेले कुठे?